उमाबाई श्राविका विद्यालयात आनंददायी शनिवार या महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमाअंतर्गत आषाढी एकादशीचा ग्रंथदिंडी आणि रिंगण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
उमाबाई श्राविका विद्यालयात आनंददायी शनिवार या महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमांतर्गत आषाढी एकादशीचा ग्रंथदिंडी आणि रिंगण सोहळा आनंदात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उमाबाई श्राविका विद्यालयाचे मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे, वरिष्ठ दीप्ती शहा, उपमुख्याध्यापिका अश्विनी पंडित, पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ यांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते ग्रंथदिंडीचं पूजन करण्यात आलं. इयत्ता 5वी क या वर्गातील विद्यार्थिनींनी सादर केलेल्या कानडा राजा पंढरीचा या गीतानं वातावरण भक्तिमय होऊन गेलं. इयत्ता 5वी आणि 6वीतील विद्यार्थ्यांनी संतांचे अभंग आणि गवळणी सादर केल्या. प्रास्ताविक उपमुख्याध्यापिका पंडित यांनी केलं. ग्रंथदिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी विविध संतांच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या. टाळ मृदुंगाच्या गजरात सोलापुरातील सम्राट चौक ते श्राविका संस्था या ठिकाणी दिंडीचं प्रस्थान करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनुप कस्तुरे यांनी तर आभार प्रदर्शन अनंत बळले यांनी केलं. फलकलेखन प्रशालेचे कलाशिक्षक प्रवीण कंदले यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेचे क्रीडा शिक्षक सुहास छंचुरे, माधवी खोत, पल्लवी खांडवे, प्रियांका जैन, सोनाली उंडे, वैभव बारडकर, अभिजित पाटील, ऋषभ सोनटक्के, अभिनंदन उपाध्ये, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.